Smart Ahmednagar News.
सोमवारी सासवड येथे बहुजन महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन. पुरंदर छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून सासवड येथे सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात सर्वच बहुजन महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमास सासवड शहरासह पुरंदर तालुक्यातील सर्व नागरिकांनी वेळेवर उपस्थित राहून सहकार्य करावे, असे आवाहन पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समितीचे विश्वस्त सोपान रणपिसे व अमोल जगताप व कालिदास उबाळे यांनी केले आहे. कार्यक्रमाचे आयोजन तीन सत्रात केले असून सकाळी 10 ते 11 या दरम्यान महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण, धम्मध्वजारोहण व धम्मविधीचे कार्यक्रम करण्यात येणार आहे. सकाळी 11 ते 1 प्रबोधन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विष्णुदादा भोसले हे भूषवणार आहेत, तर स्वागत अध्यक्ष म्हणून सुनील तात्या धिवार उपस्थित राहणार आहेत. प्रमुख वक्ते म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतील प्रबोधनकार ॲडव्होकेट श्रीकांत होवाळ यांचे व्याख्यान होणार आहे. तर सन्माननीय उपस्थितीत पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार माजी मंत्री विजयबापू शिवतारे, माजी मंत्री दादासाहेब जाधवराव, माजी आमदार संजयजी जगताप, माजी आमदार अशोकराव टेकवडे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे, विजयराव कोलते, जालिंदरभाऊ कामठे, बाबासाहेब जाधवराव, पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्यासह पुरंदर तालुक्यातील सर्व पक्षाचे प्रमुख, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. दुपारी 1 ते 2 स्नेहभोजन व दुपारी 2 ते 5 बापू चव्हाण प्रस्तुत जल्लोष भीमजयंती म्युझिकल ऑर्केस्ट्रा पुणे यांचा भीमगीतांचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. धम्मध्वजारोहण सोपानराव रणपिसे, बळीराम सोनवणे व अमोल जगताप यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंदराव घोरपडे हे करणार असून सूत्रसंचालन कैलास दिवार, सुनील जगताप, डॉक्टर विनायक गायकवाड करणार आहेत. तर आभार राहुलदादा गायकवाड, शशीभाऊ गायकवाड, सुधीर शेलार हे करणार आहेत. कार्यक्रमाचे आयोजन पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे, अशी माहिती कृष्णा फुलवरे व श्याम जगताप यांनी दिली आहे. प्रतिनिधी शामराव जगताप.